कल्याण ग्रामीण हा ड्रग्ज तस्करांचा अड्डा बनला आहे का? नागरिकांकडून असा सवाल उपस्थित केला जात आहे. कारण कल्याण ग्रामीणमधील निळजे भागातून कल्याण पोलीस परिमंडल 3ने छापा टाकून 2 कोटीचे ड्रग्ज जप्त केले आहे. या प्रकरणात एक विदेशी नागरिकाला अटक करण्यात आली आहे. आफ्रिका खंडातील एका देशातील या नागरिकाचं नाव ईसा बायोका असे नाव आहे. याचा तपास आता सुरू आहे. या आठवड्यातील पोलिसांची ही दुसरी कारवाई आहे. काही दिवसांपूर्वी लोढा परिसरातील हाय प्रोफाईल सोसायटीतून 2 कोटीचे ड्रग्ज जप्त करून 4 जणांना बेड्या ठोकल्या होत्या. कल्याण पोलीस परिमंडल 3चे DCP Atul झेंडे यांनी अंमली पदार्थ विक्री विरोधात मोठी मोहीम हाती घेतली आहे. मानपाडा पोलिसांनी कल्याण ग्रामीणमधील निळजे गावातील वर्टेक्स विला या इमारतीतील एका घरात छापा टाकला. या घरात पश्चिम आफ्रिकेतील आयव्हरी कोस्ट नावाच्या देशातील नागरिक ईसा बाकायोका हा राहत होता. त्याच्या घरात जवळपास 1.5 किलो वजनाचे MD drugs मिळून आले. त्याची किंमत 2 कोटी 12 लाख रुपये इतकी आहे. ईसाला अटक करण्यात आली आहे. त्याने हे ड्रग्ज कुठून आणले, तो कोणाला हे ड्रग्ज विकत होता? आधी ईसा हा नवी मुंबईत राहत होता. त्या ठिकाणाहून त्याने त्याचे बस्तान निळजे गावात हलविले होते. काही दिवसांपूर्वी लोढा परिसरातील डाऊनटाऊन या सोसायटीतील पोलिसांनी छापा टाकून ड्रग्ज हस्तगत केले होते. त्या प्रकरणात 5 जणांना अटक केली आहे. या दोन्ही गुन्ह्यात पोलिसांचा तपास सुरू आहे. आणखीन काही आरोपी अटक होण्याची शक्यता आहे. या प्रकरणात पोलिसांनी पत्रकार परिषद घेतले. DCP Atul झेंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपन शिंदे, पोलीस निरीक्षक राम चोपडे, दत्तात्रय गुण उपस्थित होते.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर PI आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण 2 कोटीपेक्षा जास्त किमतीचं MD या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण 4 जणांना अटक केलेली होती. त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती. त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडून सुद्धा आपण परत MD त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे. आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलीस स्टेशनचे सिनियर PI, नंतर PI Gund, PI Chopde, API Sagar Chavan, API Kumbhar आणि सर्व आमचे DBचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये MD विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे 2 कोटीपेक्षा जास्त, त्यामध्ये टोटल 1500 ग्रॅमपेक्षा जास्त MD त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे. त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये 2 कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका, वय वर्ष 37, त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो. यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं आतापर्यंत आपल्या निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजे भागामध्ये सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आताही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण 4 आरोपी आणि आताच्या ह्या गुन्ह्यामध्ये 1 आरोपी, म्हणजे जवळजवळ 4 कोटीपेक्षा जास्त MD या मागच्या 1-8 दिवसामध्ये आपण या पूर्ण निळजे आणि पलावा या भागातून आपण हस्तगत केलेला आहे. सदरची कामगिरी जी आहे आमचे माननीय CP sir Ashutosh Dumre sir, joint CP sir, additional CP sir यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार माळी, पोलीस हवालदार राठोड, पोलीस शिपाई आढे, पोलीस शिपाई गरुड, पोलीस शिपाई झांजुर्णे आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर PI Sandipan Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मनमाड पोलीस स्टेशन केलेली आहे. सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता, त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचा तपास सुरू आहे. निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी त्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात. त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो, कशा प्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं याबद्दलचा आमचा तपास सुरू आहे.